हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. खूप प्रश्न होते मला, बऱ्याच ताईंचे प्रश्न होते, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम, आर्थिक अडचणी किंवा खूप म्हणजे आम्ही दुःखात संकटात आहोत, एक नाही अनेक समस्या आहेत. प्रत्येक जणांचे मला कमेंट्स होते की ताई आमच्या बाबतीत असं होत आहे, घरात कटकटी होत आहे, तर यावर काहीतरी आम्हाला सेवा सांग. तर मग प्रत्येक गोष्टीवर वेगवेगळी सेवा आणण्यापेक्षा मी आज तुमच्यासाठी एक अनुष्ठान आणले आहे, ते म्हणजे तारक मंत्राचे अनुष्ठान. हे तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही किती दिवसात करायचे आहे, त्याचे नियम अटी काय आहे, म्हणजे हे अनुष्ठान जर तुम्ही केले, कारण यातनं मी गेलेली आहे, म्हणजे मी स्वतः दुःख संकटातनं गेले आणि हे अनुष्ठान मी केले. जेव्हा मला काहीच मार्ग दिसत नव्हता त्यावेळेला मी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं आणि त्यानंतर म्हणजे माझे दुःख संकट दूर झालेले आहेत. म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात म्हणजे काहीतरी दुःख आहे किंवा काहीतरी त्रासातनं तुम्ही जात आहात, तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे, तुमचं काम पूर्ण होत नाही आहे, काहीतरी आहे, तर त्या गोष्टीसाठी तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. स्वामींचा अतिशय पॉवरफुल हा मंत्र आहे. तर हे अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दल आज मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे, पण त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका, तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. थोडा मध्ये आवाज खराब येईल, मी की खूप आवाज करतो आहे त्यामुळे. तर तारक मंत्र आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, swamicha tarak mantra हा चमत्कारी मंत्र आहे. हा इतका दिव्य मंत्र आहे की या मंत्राचा जेव्हा आपण पठण करतो, हा मंत्र जेव्हा आपण म्हणतो तर आपल्या आयुष्यातले सगळं दुःख संकट दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामधली जी निगेटिव्हिटी असते ती दूर होते आणि अध्यात्मात आपण येतो. म्हणजे जेव्हा तारक मंत्राची आपण सुरुवात करतो आपल्या आयुष्यात म्हणायला, तर आपल्याला स्वामींची सेवा करायची खूप इच्छा होते. तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून याची सुरुवात करू शकता. गुरुवारपासून तुम्ही स्वामींचा तारक मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा म्हणायला सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होतो आणि स्वामींची सेवा करण्याची तुम्हाला इच्छा होईल. म्हणजे स्वामी तुमच्यासोबत आहे, तुमच्या पाठीशी स्वामी आहेत असं तुम्हाला भासू लागेल. आणि हे खरंच आहे. स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केलं की म्हणजे आपल्या आयुष्यात स्वामी येतात, यात काही शंकाच नाही. तर आज मी तुमच्या शंकेचं समाधान घेऊन आले आहे. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींचे, माझ्या ताईंचे कमेंट्स होते, ताई माझ्या घरात नवऱ्याचं आणि माझं पटत नाही, खूप कटकटी होतात, डिवोर्सपर्यंत आमचा आला आहे, आणि ताई सतत म्हणजे घरात निगेटिव्ह वाटतं, देवाचं काही करायची इच्छा होत नाही किंवा कोणाला नोकरी लागत नाही आहे, जॉब लागत नाही आहे, काही ना काही समस्या आहेत, काही आर्थिक दरिद्री, आर्थिक अडचणी आम्हाला आल्या आहेत, घरात खूप दरिद्री आहे, दोन वेळेचं खायला सुद्धा नाही आहे, किंवा काहींच्या आयुष्यात असं होत आहे की म्हणजे त्यांना मान सन्मान मिळत नाही, पाडून घालून लोकं बोलतात, काही जण त्यांची निंदा करतात, म्हणजे भाऊ बहिणीसुद्धा. म्हणजे विचार करा तुम्ही, आपल्या घरचेच जर आपली निंदा करतील तर कसं होईल. तर असे बरेच म्हणजे दुःख संकट प्रत्येकावर आले आहेत, तर त्या दुःखातून तुम्ही जात आहात तर नक्कीच तुम्ही अनुष्ठान करू शकता. tarak mantra म्हणजे काय, तर तारून नेणारा. आपण जेव्हा tarak mantra म्हणतो तर आपल्याला तेव्हा स्वामी तारून नेत असतात, संकटातून बाहेर काढत असतात. तर तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी करू शकता. तुमच्या मनात एखादी भीती असेल, तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी आली असेल, तुम्हाला खूप निगेटिव्ह सारखं फील होत असेल, तुमचे कुठलेही कामं होत नसतील, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, तुम्ही खूप कष्ट करत आहात, परंतु त्या कष्टाचं तुमचं चीज होत नाही, तुमचा एखादा पगार असेल तो अडकला आहे, तुमचं प्रमोशनचं काम अडकलंय, ते होत नाही आहे, सारखी कोणाला कोणाला घरात नजर लागते, करणीबाधा नजरबाधा होत असते. म्हणजे करणीबाधा ठीक आहे, पण नजरबाधा आता म्हणजे कॉमन झाली आहे, सगळ्यांनाच नजर लागते, त्यामुळे घरात लगेच निगेटिव्ह येते, त्यामुळे घरात लगेच निगेटिव्हिटी येते आणि आपले जे कामं आहेत ते पूर्ण होत नाही, घरात पैशांचा अभाव होतो, घरात पैसा पुरत नाही, पैसा येत नाही, दरिद्री येते, यामुळे सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणजे वेळ बऱ्याच बऱ्याच वेळा काय होतं असं म्हणजे वेळ येते की म्हणजे आपल्याकडे पैसा राहत नाही, मग काय होतं, मग मुलांच्या जे फी असतात, मुलांची फी असते तर ती सुद्धा आपल्याने भरली जात नाही, मग ते पेंडिंग राहतं, खूप म्हणजे त्याच्यात अडचणी येतात. असे म्हणजे एक नाही अनेक तुमच्या तुमचे प्रश्न असतील, तुमच्या इच्छा असतील, तुमच्या अडचणी असतील, तुमचे दुःख संकट असतील, त्यावर रामबाण उपाय म्हणजे swamicha tarak mantra. आता स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे काय असतं की म्हणजे जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार त्या दिवसापासून तुम्हाला जेवढे दिवस मी सांगेल जेवढ्या दिवसांचं अनुष्ठान त्या दिवसाचं तुम्हाला करायचं आहे आणि त्याचे नियम अटी पाळूनच आपल्याला करायचं असतं, महाराजांना आपल्याला सांगायचं असतं. तर कशा पद्धतीने करायचं, आता अनुष्ठान करत असताना तुम्हाला गुरुवारपासून अनुष्ठानाला बसायचं आहे. आता जर तुमचं म्हणजे अडचण खूप म्हणजे की आत्ताच मला सुरुवात करायची आहे तर तुम्ही अगदी आजपासून सुद्धा सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून करा, नसेल घाई तर तुम्ही गुरुवारपासून करू शकता. तर तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही अकरा दिवसांचं, एकवीस दिवसांचं, एकावन्न दिवसांचं किंवा एकशे आठ दिवसांचं करू शकता. तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला किती वेळा, तुम्हाला किती दिवस करायचं आहे, किती दिवस शक्य आहे तेवढं तुम्ही करू शकता. आता तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी बसले किंवा कोणत्या तुम्ही दिवसापासून सुरुवात करणार त्या दिवशी तुम्हाला महाराजांसमोर बसायचं आहे. आता हे अनुष्ठान करायला तुम्हाला महाराजांची मूर्ती किंवा फोटो लागणार म्हणजे लागणारच आहे, नसेल तर तुम्ही घेऊन या, फोटो तरी आणा.
महाराजांच्या समोर बसायचं. आता देवघरात फोटो ठेवणार तर ठीक आहे, नसेल ठेवणार तर तुम्ही म्हणजे देवघरासमोर पण तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला जर देवघरात जागा नसेल फोटो ठेवायला तर तुम्ही एक छोटासा पाट घ्या, त्या पाटावर एक वस्त्र ठेव टाका आणि वस्त्रावर तुम्हाला स्वामींचा फोटो ठेवायचा आहे. स्वामींना अष्टगंध लावा किंवा तुमच्याकडे चंदन असेल चंदन लावा. स्वामींना फूल अर्पण करा. तुमच्याकडे एखादा नारळ असेल, खडी साखर असेल तर ते स्वामींसमोर ठेवा. नस नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, फक्त फूल जरी अर्पण केलं, अष्टगंध लावलं, त्यांची विधिवत पूजा केली तरी सुद्धा चालेल. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, दुसरं काही नाही. स्वामींना फक्त आपली श्रद्धा लागते, बाकी काहीच नाही. तर हे सगळं तुमचं झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना स्वामींच्या समोर बसायचं आणि बसताना आसन घेतल्याशिवाय बसू नये. आसन घेतल्यानंतर तुम्हाला तिथे बसल्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, दोन अगरबत्त्या लावायच्या आणि हातात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं, हातात पाणी घेतल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला असा हात ठेवायचा, खाली एक डिश ठेवायची आणि तुम्हाला स्वामींना तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे अनुष्ठान किती दिवसांचं करणार आहात आणि कशासाठी तुम्ही अनुष्ठान करत आहात. आता बघा, तुमच्या मनात अनेक इच्छा असतील, अनेक अडचणी असतील, पण आता अनुष्ठान करत असताना, एक अनुष्ठान करत असताना एकच इच्छा व्यक्त करायची. म्हणजे आता तुमची नोकरीची समस्या आहे तर नोकरीची समस्या तुम्ही सांगा, स्वामी मी खूप प्रयत्न करत आहे नोकरीसाठी, म्हणजे कष्ट तर आपल्याला घ्यावेच लागणार आहेत. मग स्वामींचा आपल्याला स्वामींना आपल्याला सांगायचं आहे मी नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे स्वामी, तर तर अकरा दिवस मी तारक मंत्र म्हणणार आहे. तर असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. आता हे तुमचं सांगितल्यानंतर म्हणजे अकरा दिवस बसणार तर अकरा दिवसांचं सांगा, एकवीस दिवस करणार तर एकवीस दिवसांचं सांगा, अशा पद्धतीने. तर तारक मंत्राचं अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं, एक ग्लास घ्यायचा पाण्याने भरलेला, म्हणजे ते प्यायचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. तर ते ग्लास भरून पाणी घेतल्यानंतर किंवा तुम्ही जास्त घेऊ शकता, तर त्या ग्लासावर तुम्हाला हात ठेवायचा आहे, उजवा हात ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला जे तुम्ही अनुष्ठान केलंय अकरा वेळा म्हणणार किंवा एकवीस वेळा म्हणणार, तेवढ्या वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, त्यावर हात ठेवायचा उजवा आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ते म्हणून झाल्यानंतर तारक मंत्र तुमचा म्हणून झाला, त्यानंतर ते पाणी तुम्हाला घरातल्यांना सगळ्यांना ग्रहण करायला द्यायचं आहे. आता कशा पद्धतीने करायचं तो तुमचा प्रश्न आहे. आता ताई आमचे मिस्टर पिणार नाही किंवा कोणी पिणार नाही, तर ते तुम्ही बघा काहीतरी, म्हणजे आता बघा आपल्याला काहीतरी जुगाड करावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला काहीतरी युक्ती लढवावी लागणार आहे की म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही घरच्यांना पाजणार. थोडं थोडं जरी प्रत्येकाने पिलं तरी सुद्धा चालेल. आता आमच्या घरी तर तसं काही नाही, म्हणजे आमच्या घरी सगळे तारक मंत्राचा तीर्थ पिऊन घेतात. तुमच्या घरी तसा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काहीतरी युक्ती लढवा आणि त्यांना ते तीर्थ प्यायला द्या. तारक मंत्र तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी तुमच्या इच्छेने करू शकता, म्हणजे तुमच्या वेळेनुसार करू शकता. जर फक्त करताना बारा ते साडेबाराची वेळ तुम्हाला सोडायची. तर यासाठी मी स्वामी हे अकरा दिवसांचं अनुष्ठान करत आहे तारक मंत्रांचं. अकरा दिवस मी तारक मंत्र म्हणणार आहे. हे अनुष्ठान तुम्हाला एका वेळेतच करायचं आहे, म्हणजे एका बैठकीतच. अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार तर एकाच बैठकीत म्हणा, आणि एकवीस वेळा म्हणणार तरीसुद्धा एकाच बैठकीत तुम्हाला करायचं. असं थोडंसं सकाळी पठण करतो, सकाळी सायंकाळी, असं करायचं नाही. एकाच बैठकीत तुम्हाला करायचं. जर तुम्हाला खाली बसणं शक्य नसेल मांडी घालून तर तुम्ही एखादा स्टूल किंवा चेअर घेऊ शकता, त्यावर तुम्ही आसन ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मध्येच तुम्हाला वाटते अगरबत्ती विजते तर पुन्हा तुम्हाला दोन अगरबत्त्या घ्यायच्या, ती विजायच्या आत तुम्हाला दुसऱ्या दोन अगरबत्त्या लावायच्या आहे. धूप दीप चालू ठेवायचं जोपर्यंत आपली सेवा चालू आहे. आणि tarak mantra एक वेळा म्हणायला मोजून फक्त दीड ते दोन मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी सोपा आणि इतका सुंदर आहे. तुम्ही हे अनुष्ठान करून बघा, तुमची इच्छा एकवीस दिवसात पूर्ण होईल ही मी तुम्हाला गॅरंटी देते. मी तुम्हाला शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्का तुम्हाला गॅरंटी देते की तुमची एकवीस दिवसात इच्छा पूर्ण होईल म्हणजे होईलच. आता तुम्हाला किती दिवसांचं अनुष्ठान करायचं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर असे म्हणजे अनेक प्रश्न होते, अनेक माझ्या मैत्रिणी दुःखात संकटात आहेत. तर तुम्हाला तुमचं दुःख संकट दूर करायचं असेल तर स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. आणि यात तुम्हाला कोणाकोणाला अनुभव येतात, अनुभव येणारच, येणार नाही असं होणारच नाही, तर अनुभव तुम्हाला येतीलच. परंतु कमेंटमध्ये मला सांगा की ताई मी अनुष्ठान इतक्या इतक्या दिवसांचं केलं तर माझी ही ही इच्छा पूर्ण झाली, माझं हे हे काम झालं, तर एवढंच मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आणि अनुष्ठान करताना जर महिला करतील तर बघून घ्या तुमची डेट वगैरे काही असेल तर त्यावेळा तुम्ही बघून घ्या, करत असताना व्यवस्थित करा, म्हणजे मध्ये खंड नको पडायला. हे अनुष्ठान तुमचं कंटिन्यू व्हायला पाहिजे, तेवढे दिवस मध्ये पिरियड्स यायला नको. आणि आता नियम काय पाळायचे तर तुम्हाला अकरा एकवीस दिवसांचं जेवढं तुम्ही अनुष्ठान करणार तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचर्याचं तुम्हाला कडकडून पालन करावं लागणार आहे. आणि शक्यतो परान्न वर्ज्य करायचं. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. हा तुम्ही जर कुठे बाहेरगावी राहत असणार, तुम्हाला खावं लागत असेल, तुम्ही घरी स्वयंपाक करत नाही तर तुम्ही बाहेरचं खाऊ शकता, परंतु खात असताना ते पैसे देऊन खा. म्हणजे आता एखादा तुमचा मित्र आहे तो तुम्हाला पार्टी वगैरे देतो, तसं काही खाऊ नका, तुमच्याच पैशाने तुम्हाला खायचं आहे. आणि मांसाहार घरात तुम्ही अजिबात शिजवायचं नाही, मांसाहारला म्हणजे अजिबात हातच लावायचं नाही. एवढं नियमांचं पालन करायचं. नियम जर आपण तोडले तर मग आपलं म्हणजे कुठलंही अनुष्ठान पूर्ण होत नाही, तुमचं अनुष्ठान म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणारच नाही. मग असं होईल स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही, तर असं होत नाही. स्वामी इच्छा पूर्ण करतात, अशक्यही शक्य स्वामी करत असतात आपल्या आयुष्यात. देवाची जेव्हा आपण सेवा करतो तर आपल्याला सगळं मिळत असतं, परंतु प्रारब्धाचे भोग असतात ते आपल्याला भोगावेच लागतात, ते देव कमी करू शकत नाही. परंतु आपला गुरु, आपले महाराज आपले भोग कमी करत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आपले भोग ते हळूहळू कमी करतात आणि जे आपल्या म्हणजे नशिबात नाही आहे ती गोष्ट ते आपल्या नशिबात आणतात. तर जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी आणणार आहेत. फक्त स्वामी सेवेत लागा, दुसरं काही नाही. आणि हे अनुष्ठान करा, तुम्ही करून बघा आणि अनुभव नक्की शेअर करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.